तर जेवण वगैरे झालं दुपारचं आणि बराच वेळ फिरले आणि फिरल्यानंतर आता चालले डबल मालिश करण्यासाठी. आता 12 वाजता जेवण झालं, आता सध्या वाजलं 2 आणि एक लेडीज आहे इथली, तर त्यांना माहीत पडलं माझ्या यूट्यूब चॅनलबद्दल, तर त्यांनी बऱ्याच वेळ मला विचारलं. मग आम्ही दोघींनी मस्तपैकी असा राऊंड मारला, बऱ्याच काही गप्पा केल्या. तर आता 2 वाजलेत आणि त्याच्यासाठी आता मी चालले मालिश करायला. बघूया आता कसली मालिश आहे, कसली नाही, काय नाही. तर सकाळी तेलाची मालिश आणि पोटली मालिश, 2 मालिश होत्या सकाळी 9 वाजता आणि आता 2 वाजल्यात. तर दुपारी वेगळी मालिश असते, कशाची असते माहीत नाही, आता बघूया. म्हणजे सगळ्या का दररोज आहे ना वेगळ्या वेगळ्या मालिश आहेत, एकच मालिश नाही, तर दररोज वेगळ्या वेगळ्या मालिश आहेत. ठीक आहे. पोटली मालिश, पावडर मालिश 1-2 टाईम ते सेम सेम आहेत. ठीक आहे, बाकी सगळं वेगळं वेगळं आहे. मग आज कोणती आहे मला माहीत नाही. तर 2ला 5-6 मिनटं बाकी आहेत, तर जाऊन आधी बसलं ना तर बरोबर टायमाला मालिश सुरू होती, नाही तर मग 5-10 मिनटं उशीर होतो मग. आणि जर उशीर झाला ना तर 10 मिनटं ती मालिश आपली कमी करतात, असं आहे. ठीक आहे, मग पैसे द्यायचे आहेत पूर्ण, तर पूर्ण सगळा फायदासुद्धा घेतला पाहिजे आपण, आहे की. तर चला मग आता मी जाते आणि मग माझा फोन बंद करते. आल्यानंतर सांगते तुम्हाला कसली मालिश होती कसली नाही. जेवण आज मस्तपैकी नव्हतं, मस्तपैकी नव्हतं म्हणजे दररोजच मस्तपैकी नाही. आणि आज फक्त मी डोसा खाल्ला, बाकी काहीच खाल्ले नाही. म्हणजे भाजी खाल्लीच नाही, फक्त सुका डोसा खाल्ला. का तर भाजी बिलकुल बेचव होती, केळाची भाजी होती. अच्छा, आपका नाही का?
കൂട്ടി വെച്ചോ, നന്നായി ചൂടാക്കുക.
तर माझी भाषा ह्यांना कळत नाही, ह्यांची भाषा मला कळत नाही. आणि एवढं सगळं तेल आहे जे जेवणात बिलकुल नाही, पण इथं मालिश करायला खूप सारा तेल आहे. आणि हे गरम तेल आहे, कोमट एकदम. तर आता तिकडं झोक्यावर बसले होते, झोक्यावरून बसून परत मी गेले रूममध्ये. बऱ्याच वेळा रूममध्ये बसले आणि ते सांगितलेले अंकल ते होते, तर त्यांच्यासोबत गप्पा करत बसले कवर बी. तर बाकीचं तर त्या अंकलनी आणि मी जाऊन कॅन्टीनमध्ये थोडेसे फ्रूट खाल्ले, मी सफरचंद खाल्लं आणि त्यांना हे दिलं तर उकडलेले मूग दिले होते, तर त्यांनी ते खाल्ले. मस्तपैकी 5-10 मिनटं आम्ही तिथे कॅन्टीनमध्ये बसलो गप्पा करत. आणि गप्पा झाल्यानंतर मग ते गेले त्यांच्या रूममध्ये, मी पण गेले रूममध्ये आमच्या. आणि मग थोड्या वेळ फोनला चार्जिंग केली मी. आणि आता 6:30 वाजले, तर आता चालले मेडिटेशन करायला. दिवसभर बघितलं ना मला किती काम आहेत, एक मिनटं माझ्या जीवाला आराम नाही. सारखी धावपळ, इकडून इकडं, इकडून इकडं, इकडून इकडं. बघितलं तोंड माझं सुकून गेलं काम करून करून, म्हणजे दमून दमून इकडं जाऊन तिकडं जाऊन. तर आता मी चालले.
तर काय झालं, दोन लेडीज मला भेटल्या मेडिटेशनच्या तिथं. परत त्यांना बोलत बसले, बाकी व्हिडिओ शूट करायचं राहून केला आणि डायरेक्ट रात्रीचं तुम्हाला जेवण दाखवते. हे जेवणात होतं, हे पडवळ होतं, त्याच्यामध्ये मसाला भरला होता, जे बिलकुल चांगलं नव्हतं, चविष्ट नव्हतं. हे नूडल्स तरी थोडेसे बरे होते, तर ते खाल्ले मी. सॉस दिला होता, ते सॉस बिलकुल हात नाही लावला, चांगला नव्हता ते पण. तोंडाची चव गेल्याने झालं. तर मग त्यांनी मला ही पहिल्यांदा इथं आल्यापासून एक गोड डिश ही छोटीशी दिली, जी ब्रेडची बनवली होती, खूप टेस्टी होती. तर हा कालचा व्हिडिओ आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या मोठ्या भावाचा बड्डे आहे, परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्यासाठी आम्ही केक घेऊन चाललो आहे म्हणलं रात्री 12 वाजता कट करण्यासाठी. मग रात्री आम्ही केक घेऊन आलो, तर त्यांच्या घरी पण आणला होता. मग आम्ही सगळ्यांनी मिळून बड्डे केला रात्री. आणि मग दुसऱ्या दिवशी तर तो सकाळी ऑफिसला गेला, दिवसभर ऑफिसमध्ये होता. आणि त्याच्या मित्रांनी, ऑफिसमधल्यांनी सगळ्यांनी फुलाचे गुच्छ म्हणा, हार म्हणा, केक म्हणा, दिवसभर मला केक खाऊन आणि कापून मला कंटाळा आला. म्हणला आता काय केक वगैरे कट करायचा नको. पण आम्ही सुद्धा मग घरी केक आणला होता दुसरा आणि म्हणलं चला आपण मग घरी छोटासा बड्डे साजरी करू. आता घरात जेवण वगैरे काय बनवलं नव्हतं, बाहेरूनच पार्सल जेवण आणलं होतं घरच्यांसाठी. आणि शिवाय मम्मी आणि मी बाहेर गेलो होतो, त्याला मम्मीनं अंगठी गिफ्ट केली, तर ती अंगठी आणायला गेलो होतो बाहेर. तर आता असा मस्तपैकी छोटासा बड्डे साजरी केलेला आहे. आम्ही आता जेवण वगैरे मस्त करतो आणि हा छोटासाच व्हिडिओ आहे, त्यासाठी पूर्ण असा व्हिडिओ टाकलेला नाही. आणि थोडीशी माझीसुद्धा तब्येत खराब आहे, तोंडातले शब्द तोंडातच फिरायला लागले, सर्दी झाली खूप जास्त अशी मला, तर त्यासाठी म्हणलं व्हिडिओ जास्त शूट बी केला नाही. आणि का तर वेळ पण नव्हता खूप, तिथं अशी गडबड सगळी कालवा कालवा होता लेकरांचा, आणि त्यासाठी मला व्हिडिओ शूट करता पण आलं नाही. तर असं झालेलं आहे, मस्तपैकी छोटासा बड्डे साजरे केलेला आहे. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडला असेल.
Day to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
मला पाठवा माझ्या.
पिऊ इकडे बघ, पिऊ पिऊ. त्या बॉन्डच्या डोक्याने काहीच दिसत नाही.
पहिले माझं खाल्लं.
हा, गुड. इकडे बघ बॉन्ड.